आता जमीनदोस्त करून घेऊन करायचं चाललेलं आहे. म्हणून मी समय सांगितलं आहे की ह्याची ज्यावेळी आम्ही निधी दिली त्यावेळी देखील ती नादुरुस्त म्हणजे तुम्ही दुरुस्तच करू शकत नाही अशी परिस्थिती होती, म्हणून तो नवीन प्रस्ताव दिला. सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची विकास निधी पण घ्या, आपली पण घ्या, पण बिल्डिंग बोलल्यानंतर शेड होईल ना, हे मला रेकॉर्डवर आणायचं आहे.
10 वर्ष झोपले होते का सचिन भाऊ?
आपण म्हटल्याप्रमाणे एक मिनिट मला पूर्ण होऊ द्या ना सभापती महोदय,
10 वर्ष.
मला वाटतं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वरती आता
ही काय पद्धत आहे सभापती महोदय?
अहो पण तुम्ही
चर्चा एक्सपेक्ट नाही आहे.
मग आम्हाला बोलू द्या ना, मग तुम्ही बोला ना, मग तुम्ही नंतर बोला ना, मग तुम्ही नंतर बोला.
विषयाला बदलताय, तुम्ही विषयाला बदलताय. aaditya thackeray 10 वर्ष आमदार होते, काय केलं त्यांनी?
सभापती महोदय, ही सभापती महोदय ही काय पद्धत आहे?
10 वर्ष aaditya thackeray आमदार होते, सचिन भाऊ आमदार आहेत, शिंदे साहेब आमदार आहेत.
सभापती, आपण मला परवानगी दिली आहे, आपण परवानगी दिली आहे सभापती महोदय.
आता तुम्ही आम्ही विषय सांगितला, तुम्ही सांगणार का?
बोला आपण,
सभापती महोदय,
दत्ताजी नलावडे साहेब शिवसेनेच्या अष्टमंडळातली व्यक्ती होती, छगन भुजबळ साहेब त्याबद्दल बोलतील.
अहो मला बोलू द्या. सभापती
बोला आपण, बोला.
अहो तुम्ही काय झोपले होते का त्यावेळेला?
महोदय, चुकीचं रेकॉर्डवर यायला नको. सन्मान्य सदस्य खूप चांगली भावना व्यक्त करताय, त्याबद्दल दुमत नाही आहे. तुम्ही एक 10 लाख का 1 कोटी द्या ना, मी तुमचं स्वागत करीन.
आम्ही देऊ ना, चला 1 कोटी रुपये देऊ आम्ही, 1 कोटीचा निधी देतो आम्ही, 1 कोटीचा निधी देतो.
बसा जरा, आपण बसा.
हां द्या, धन्यवाद.
हो, रेकॉर्डवर घ्या, 1 कोटीचा निधी आम्ही देतो.
पण सभापती महोदय, 2 पालकमंत्री होऊन गेले, निधी का दिली गेली नाही ह्याची चौकशी करा. महानगरपालिकेमध्ये सभापती महोदय कोणामुळे प्रस्ताव थांबला हेही चौकशी तुम्ही करा. सभापती महोदय, विकास निधीतून ते काम पूर्ण होऊ शकत नाही हे ज्यावेळी लक्षात आल्यानंतर महानगरपालिकेने ते जमीनदोस्त करून तो शिवालय निर्माण करण्याचं काम केलेलं आहे.
अहो पण सत्तेत होतात ना तुम्ही.
आणि म्हणून मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते पूर्ण जमीनदोस्त करून बनवायचं चाललेलं आहे. तुम्ही त्याची परवानगी तुम्ही द्या किंवा त्याच्यासाठी जी निधी उपलब्ध होईल ते द्या. आम्ही पण आमची विकास निधी दिलेली आहे, माननीय प्रसाद लाडजी देत आहेत, आता प्रवीण पण उभे राहिले, तुम्ही 1 कोटी रुपये द्या. आम्ही तुमच्या दोघांचे आभार मानतो सभापती महोदय, निधी द्या ना.
प्रवीण दरेकर, दोन्हीचे उत्तर.
महोदय.